नमस्कार, मी Prashant Kadam. लोकसभा निवडणुकीच्या निकालाला चोवीस तास पण होत नाहीये तोपर्यंतच या निकालाचे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावरती उमटू लागलेले आहेत. आज उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे विधान केलं ते राज्याच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे, कारण हे विधान तशाच पद्धतीनं खळबळजनकही आहे. महाराष्ट्रामध्ये भाजपला जो सेटबॅक बसला त्याच्यासाठी आपण पूर्णपणे जबाबदारी घेतो, ती जबाबदारी माझी आहे आणि त्यामुळं आपण पक्षश्रेष्ठींना विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधून मोकळं करावं उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून, जेणेकरून मी पक्षासाठी वेळ देऊ शकेन, असं devendra fadnavis म्हणतायत. वरकरणी जरी हे विधान साधं दिसत असलं तरी या विधानामध्ये बरेच अर्थ दडलेले आहेत. त्याच्या पाठीमागं devendra fadnavis जे संकेत, इशारे देऊ पाहतायत ते देखील खूप गर्भित आहेत आणि त्यामुळं ते नीट समजून घेणं गरजेचं आहे. devendra fadnavis या विधानातून खरोखर केवळ पराभवाची जबाबदारी स्वीकारतायत की या संपूर्ण प्रकरणामध्ये इतर काही गोष्टी कारणीभूत होत्या? मी तुम्हाला सांगत होतो पहिल्यापासून की मला उपमुख्यमंत्री व्हायचं नाहीये, सरकारमध्ये राहायचं नाहीये आणि त्याच्यामुळं ही वेळ आली हे सूचित करतायत की एक प्रकारे दबावतंत्र टाकतायत हायकमांडवरती की जेणेकरून विधानसभेसाठीचं नेतृत्व सुद्धा त्यांच्याकडेच राहील, अशा पद्धतीनं या सगळ्या विधानाकडे बघितलं पाहिजे. खूप इंटरेस्टिंग विधान आहे, त्यामुळं ते आपल्याला वाक्य न वाक्य नीट ऐकावं लागेल. पहिल्यांदा ऐकूयात की आज पत्रकार परिषदेमध्ये ते नेमकं काय म्हणाले. भाजपला मागच्या दोनही निवडणुकांमध्ये दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस तेवीस जागा मिळालेल्या होत्या. यावेळी चौदाने हा आकडा कमी झाला आणि नऊ वरती भाजप आलेली आहे. आता भाजपनं महाराष्ट्रामध्ये जागा पण खूप लढवलेल्या होत्या, म्हणजे जवळपास अठ्ठावीस जागा लढल्या आणि त्याच्यानंतर नऊ जागा आलेल्या आहेत. त्यामुळं हा सेटबॅक जो आहे तो भाजपसाठी निश्चितच मोठा आहे. ज्या पाच राज्यांमध्ये भाजपला सेटबॅक बसलेला आहे त्याच्यामध्ये एक महाराष्ट्र आहे जिथं जागा कमी झाल्या आणि त्यामुळं आज भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये एक बैठक झाली. भाजपचे कोर कमिटीचे नेते या बैठकीला उपस्थित होते. त्याच्यानंतर एक पत्रकार परिषद झाली, शेजारी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे बसलेले होते आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये devendra fadnavis यांनी हे विधान केलं. नेमके ते काय म्हणाले हे आपण ऐकूयात आणि मग नंतर त्या विधानाचं शब्दशः पोस्टमॉर्टम करूयात.
या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे.
आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही devendra fadnavis मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे, अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन.
आता देवेंद्र फडणवीसांचं हे विधान तुम्ही ऐकलं तर एक पहिला प्रश्न माझ्या मनामध्ये येतोय की जो व्यक्ती पराभवाची जबाबदारी स्वीकारेल तो केवळ आपल्याला या पदाच्या जबाबदारीतून मुक्त करा एवढं सांगेन, पण तोच व्यक्ती पुढच्या एका मोठ्या मिशनसाठी जबाबदारी किंवा ती पार पाडण्यासाठी मला पूर्ण वेळ द्या किंवा पूर्ण वेळ हवा आहे हे कसं काय सांगू शकतो? म्हणजे जर आपण असं गृहीत धरलं की या संपूर्ण निवडणुकीमध्ये devendra fadnavis यांच्या नेतृत्वामुळे भाजपला फटका बसलेला आहे, तर मग विधानसभेला सुद्धा त्यांचाच चेहरा असेल आणि विधानसभेसाठीची जबाबदारी पार पाडण्यासाठी मला पूर्ण वेळ पक्षासाठी काम करायचं आहे हे ते स्वतःच कसं काय सांगू शकतील, हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट म्हणजे devendra fadnavis यांची महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्यानंतर शिंदेंसोबत जे सरकार बनलेलं होतं त्या अरेंजमेंटमध्ये स्वतः सरकारमध्ये राहण्याची बिलकुलही इच्छा नव्हती आणि ही गोष्ट जाहीरपणे घडलेली होती. म्हणजे त्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार हे अचानक सगळ्यांना कळलेलं होतं. devendra fadnavis यांचं म्हणणं होतं, म्हणजे अनेकदा पत्रकारांशी बोलताना पण त्यांनी सांगितलेलं आहे की या संपूर्ण प्लॅननुसार शिंदे मुख्यमंत्री बनणार याची कल्पना त्यांना पहिल्यापासून होती, फक्त या गोष्टीची कल्पना नव्हती की त्यांच्या सरकारमध्ये त्यांनाच उपमुख्यमंत्री बनावं लागणार आहे. त्यावेळी त्या सगळ्या घडामोडी आठवून बघा, जून दोन हजार बावीस मधल्या ज्यावेळी एकनाथ शिंदे शपथ घेणार होते त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी हे सांगितलेलं होतं की मी या सरकारमध्ये सहभागी नसेन, सरकारच्या बाहेर राहून मी काम करणार आहे.
पण त्याच्यानंतर घडामोडी अशा घडल्या की जे जे पी नड्डांनी, जे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी जाहीरपणे ट्विट करून सांगितलं की तुम्हाला ही जबाबदारी स्वीकारायची आहे, उपमुख्यमंत्री तुम्ही असाल या सरकारमध्ये. आणि त्याच्यानंतर नाईलाजानं devendra fadnavis हे या सरकारमध्ये सहभागी झाले. खरं तर एकदा मुख्यमंत्री झालेल्या व्यक्तीनं पुन्हा उपमुख्यमंत्री म्हणून काम करणं हे थोडंसं डिमोशन मानलं जातं, पण त्यावेळी शेवटी पक्षाचा आदेश आहे, त्यामुळं devendra fadnavis यांनी तो आदेश स्वीकारला आणि त्यानुसार काम केलं. आता जे devendra fadnavis सांगतायत त्याच्या पाठीमागं या सगळ्या जुन्या गोष्टी आठवण्याचं कारण हे आहे की कदाचित या त्यांच्या आजच्या भूमिकेतला अर्थ हा पण असावा की महाविकास आघाडीचं सरकार फोडल्यानंतर किंवा ते सरकार पाडताना आपण ज्या गोष्टी केल्या, शिवसेनेला एक गट जो आहे तो सोबत घेतला, नंतर राष्ट्रवादीचा एक गट सोबत घेतला, हे सगळं जर आपलं पॉलिटिकल कंपल्शन होतं तर ते करताना कोणीतरी म्हणजे त्यांचं म्हणणं असेल की मी स्वतः या सरकारमध्ये सहभागी व्हायला नको होतं, एक पक्ष म्हणून जबाबदारी जी आहे ती सांभाळायला पाहिजे होती आणि त्याची कारणं दोन तीन असू शकतील. अनेकदा असं होतं की हे सगळं जे कृत्य केलेलं आहे त्याची एक नकारात्मक रिॲक्शन महाराष्ट्राच्या जनतेमध्ये येऊ शकते याची त्यांना कल्पना असणार, पण सोबतच सरकारमध्ये तुम्ही सहभागी असलात की त्या सगळ्या जबाब धोरणांची जबाबदारी, निर्णयांची जबाबदारी शेवटी तुमच्याकडे येते. धड तुम्ही मुख्यमंत्र्यांना बाजूला करून थेट निर्णय पण घेऊ शकत नाही आणि सोबतच पक्षासाठी तुमची पक्षाची इमेज वेगळी आहे हे तुम्ही ठसवू शकत नाही जनतेसमोर. आणि त्यामुळं कदाचित devendra fadnavis यांचा हा जो तर्क होता तो बरोबर पण असावा की असं आपण जर समजा करतोय, शिवसेना फोडतोय, तर शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिल्यानंतर आपण त्यांच्यासोबत राहूयात, पण माझी जबाबदारी मग त्या सरकारच्या पेक्षा वेगळी असू द्यात, मी पक्ष म्हणून काम करत राहीन की जेणेकरून आपल्याला पुढच्या निवडणुकांमध्ये त्याचा पूर्ण फटका जो आहे तो बसणार नाही. कदाचित हे करायला पाहिजे होतं आणि हे केलं असतं तर एवढा मोठा फटका बसला नसता, हे त्यांना आज सूचित करायचं आहे का या सगळ्या विधानातून, हा पण एक प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. दुसरी गोष्ट, संघाच्या कल्चरमध्ये वाढलेल्या व्यक्तींमध्ये हे असं जाहीरपणे तुम्ही टर्म्स डिक्टेट करत नाहीत. संघाच्या एकूण विचारात वाढलेले लोक जे आहेत ते पक्षाचे आदेश पाळत असतात. अर्थात त्यावेळी देखील devendra fadnavis यांनी तो आदेश पाळलेला होता, पण आज पुन्हा एकदा पब्लिकमध्ये येऊन ते पत्रकार परिषदेमध्ये आपली इच्छा व्यक्त करतायत उपमुख्यमंत्री पदातून दूर होण्याची. त्यामुळं पुन्हा एकदा जी गोष्ट थेट हायकमांडशी बोलायची ती devendra fadnavis पत्रकार परिषदेमध्ये बोलतायत, याचा अर्थ त्यांना या जबाबदारीतून नेमकं मोकळं व्हायचंच आहे किंवा ही जबाबदारी असल्यामुळं आपण अपेक्षित रिझल्ट देऊ शकलो नाही हे पण त्यांना सूचित करायचं आहे का, हा इथं खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे. तुम्ही त्यावेळचं ते एक विधान आठवून बघा की ज्यावेळी शिंदे मुख्यमंत्री होत होते त्यावेळी devendra fadnaviसांनी काय विधान केलेलं होतं.
श्री एकनाथ शिंदे साहेब यांना भारतीय जनता पार्टी समर्थन देईल आणि श्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील. त्यामुळे आज साडेसात वाजता श्री एकनाथ शिंदे यांचा एकट्याचाच शपथविधी या ठिकाणी होईल. लवकरच पुढची कारवाई करून मग आम्ही एक्सपान्शन करू. या एक्सपान्शनमध्ये शिवसेनेचे शिंदे साहेबांसोबत असलेले, अपक्षांमधले आणि भारतीय जनता पक्षाचे असे सगळे लोक या एक्सपान्शनमध्ये या मंत्रिमंडळात येतील. मी स्वतः बाहेर असेन, पण पूर्णपणे या ठिकाणी हे सरकार योग्य प्रकारे चाललं पाहिजे ही जबाबदारी माझी देखील असेल आणि त्याकरता पूर्ण साथ आणि समर्थन या सरकारला मी देणार.
म्हणजे तेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या जवळ जे व्यक्ती होते ते साक्षीदार आहेत की हा निर्णय स्वीकारताना त्यांच्या मनावरती त्यांना किती दगड ठेवावा लागलेला होता, पण तरीसुद्धा ते या सरकारमध्ये सहभागी झाले. आता भाजपमधला जर तुम्ही सगळा म्हणजे त्यांचा एकूण पक्षाचा रचना लक्षात घ्याल पक्षाची, तर त्याच्यामध्ये हे दिसतंय की आत्तापर्यंत जे जे राज्यामधलं सक्षम नेतृत्व होतं ते मोदी शहांनी बाजूला केलं. अरविंद केजरीवाल जो आरोप करत होते त्याच्यामध्ये काही अंशी तथ्य पण आहे, म्हणजे शिवराज सिंग चौहान बाजूला करण्यात आले, त्याच्यानंतर रमण सिंग छत्तीसगडचे, राजस्थानच्या वसुंधरा राजे शिंदे या सगळ्यांना बाजूला करण्यात आलं. इतकंच काय, योगी आदित्यनाथ यांच्या बाबतीत सुद्धा त्यांचे पंख छाटण्याचं काम चालू आहे का याच्या चर्चा सुरू होत्या. हरियाणामध्ये मनोहरलाल खट्टर यांना हटवून खा दिल्लीत आणलं, केंद्रात आता ते मंत्री होतील कदाचित जर सरकार आलं तर. सोबतच रघुवर दास यांना हटवण्यात आलं. त्यामुळं अशा सगळ्या नेतृत्वाला हटवण्यात आलेलं होतं. महाराष्ट्रामध्ये मात्र devendra fadnavis या एकाच व्यक्तीवरती, एकाच नेतृत्वावरती हायकमांडचा पूर्ण विश्वास होता आणि आत्तापर्यंत त्यांनी तशा पद्धतीनं रिझल्टसुद्धा पुरेपूर दिलेले आहेत. असं असताना मग devendra fadnavis हे विधान करतायत याचा नेमका अर्थ काय? कारण जर महाराष्ट्रामध्ये जागा कमी झालेल्या आहेत, चौदा जागा मागच्या वेळेपेक्षा कमी झाल्यात, म्हणून जर ते उघडपणे राजीनामा देऊ पाहतायत, त्याची जबाबदारी घेऊ पाहतायत, तर मग सगळ्यात पहिल्यांदा जबाबदारी तर योगी आदित्यनाथांनी पण घेतली पाहिजे उत्तर प्रदेशामध्ये, की जिथे भाजपला बसलेला फटका सर्वाधिक आहे, जवळपास बत्तीस जागांचा आहे. आणि त्यामुळं जर भाजपमध्ये या राजीनाम्यांची सुरुवात होणार असेल तर ती योगींपासून सुरू व्हायला पाहिजे, ती महाराष्ट्रामधून का होतीये हा पण प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी जसं मगाशी म्हटलं की आत्ता प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आहेत. पक्षाच्या वतीनं परफॉर्मन्सची पहिली जबाबदारी साहजिकच प्रदेशाध्यक्षांची असते, पण आपल्याला माहिती आहे की हे सगळे तिकीट वाटपाचे निर्णय असतील किंवा कुठलेही गेल्या काही दिवसांपासून काही वर्षांपासून महाराष्ट्र भाजपवरती पूर्णपणे devendra fadnavis यांची पकड आहे. प्रदेशाध्यक्ष कुणीही असू द्यात, प्रत्येक निवडीवरती निर्णयावरती छाप जी आहे ती फडणवीसांची असते आणि म्हणूनच त्यांनी आज फड बावनकुळे शेजारी असताना सांगितलं की या संपूर्ण निवडणुकीमध्ये माझ्याच नेतृत्वामध्ये या सगळ्या निवडणुका झाल्या आणि त्यामुळं जबाबदारी जी आहे ती मी घेतली पाहिजे. खरं तर निवडणूक लोकसभेची होती, मोदींच्या चेहऱ्यावरती लढवली गेलेली होती आणि मोदींच्याच चेहऱ्यावरती मतं मागितली गेलेली होती. त्यामुळं जिंकल्यानंतर मोदी आणि हारल्यानंतर फडणवीस हे पण काही बरोबर नाही आहे त्या अर्थानं. पण तरीसुद्धा devendra fadnavis ज्या अर्थी हे विधान करतायत त्या अर्थी एकतर या संपूर्ण निकालानंतर जेव्हा पुढच्या काही महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होत आहेत त्याच्या आधी हा नेतृत्व बदल भाजपला म्हणजे गरजेचा वाटणार होता, त्याच्या आधीच त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे का, की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये आपली गरज किती आहे हे कार्यकर्त्यांच्या दबावातून कळावं हायकमांडला, हा पण त्याच्यातला एक बघण्यासारखा मुद्दा असेल. कारण तुम्ही आठवून बघा की शरद पवारांनी ज्या पद्धतीनं राजीनामा दिलेला होता आणि नंतर तो मागे घेतलेला होता, त्याच्यातून शेवटी आपली ताकद जी आहे ती आपण एखादी खुंटी हलवून बळकट करतो, तशाच पद्धतीची ही चाल असते. तीच यावेळी devendra fadnavis यांच्या बाबतीत होते का हे बघायला पाहिजे. आणि ज्यावेळी शिंदे, अजित पवार आणि फडणवीस असं तिघांचं सरकार आहे, त्यावेळी जर केवळ म्हणजे महायुती म्हणून एकत्रित लढल्यानंतर devendra fadnavis राजीनामा देत आहेत तर मग इतरांचं काय, किंवा जर पुढच्या विधानसभा निवडणुका कुणाच्या नेतृत्वात लढायच्या हा पण आता प्रश्न महायुतीच्या समोर असणार आहे. त्या दृष्टीनं सुद्धा devendra फडणवीसांचं हे विधान काहीतरी वेगळं सूचित करतं एवढं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं खरोखर आता उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून त्यांना हटवलं जातंय का किंवा दूर केलं जातंय का, आणि जर केलं तर मग उपमुख्यमंत्रीपद भाजप स्वीकारणार आहे का, ते भाजपमध्ये कुणाला दिलं जातंय, devendra fadnavis मग पक्षाच्या बाहेर येऊन काम करणार म्हणजे नेमकं काय, ते प्रदेशाध्यक्ष होणार महाराष्ट्राचे की थेट राष्ट्रीय अध्यक्ष होत आहेत, याची पण चर्चा जी आहे ती या निमित्तानं होणं साहजिक आहे. पण एक नक्की आहे की याच विधानामध्ये विधानसभेसाठीचं मिशन, त्याच्यासाठी काम करण्याची इच्छा सुद्धा ते बोलून दाखवत आहेत. याचा अर्थ महाराष्ट्र पुन्हा माझ्या नेतृत्वामध्ये मी जिंकून आणू शकतो, फक्त या या गोष्टी त्यासाठी करायला पाहिजेत, हा पण त्यांचा एक प्रकारे हायकमांडला इशारा आहे का? अर्थात हे असे जाहीर इशारे देण्याची पद्धत मात्र भाजपमध्ये खूपच नवीन आहे आणि devendra fadnavis यांच्या बाबतीत ती पुन्हा घडते. त्यामुळं या सगळ्यामध्ये पडद्याच्या मागे नेमकं संघ ॲक्टिव्ह आहे का, काय गोष्टी नेमक्या घडतायत यावरती पण आपल्याला नजर ठेवावी लागणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? devendra fadnavis यांच्या या चालीमागे नेमकं काय दडलेलं आहे आणि जर त्यांनी हे विधान केलं नसतं तरी देखील त्यांच्यावरती पक्ष नेतृत्वाने काही बदल केले असते का, त्यांच्या बाबतीत निर्णय घेतले असते का? तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये जरूर कळवा. चॅनेल आपलं सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे आणि दोन लाखांचा टप्पा आपण बऱ्याच दिवसांपासून प्रतीक्षेत आहोत, तो गाठण्यासाठी मला तुमची मदत हवी आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचू. चॅनेल जॉईन करण्याचा पण ऑप्शन आहे, तो देखील स्वीकारा. धन्यवाद.